आठवणींचा हा पसारा आवरावा म्हणते अनेक दिवस, द्याव्यात टाकून जुन्या पुराण्या स्मृती, झटकून टाकावीत कटू आठवणींची कोळी कष्टकं. एक एक आठवण घेऊन बसले आहे मी, ठेवावी जपून की पुसून टाकावी निवडीच्या या बुचकाळ्यात कायम पडलेली मी. जरा जीर्ण झालेल्या काही आठवणी पण आजीच्या गोधडीसारख्या ऊब देतात अजूनही. कशा टाकून देऊ मी त्या? त्या आहेत अगदी अनोख्या, मनाला कातर करणाऱ्या, ठेवणीतल्याच म्हणणाऱ्या, अशा सोडवत नाहीत गं. असं वाटतं त्यांच्याबरोबर माझं मी पण कुठेतरी हरवून जाईल का? काही आठवणी मला घडवणाऱ्या, काही पुन्हा पुन्हा जगायला शिकवणाऱ्या, काही उमेद देणाऱ्या, काही जपून ठेवलेल्या अगदी मनाच्या तळाशी, फक्त स्वतःशिवाय कुणालाही न सांगता येणाऱ्या. आठवणींचा हा पसारा आवरायचा एकदा असं ठरवते मनाशी आणि आवरता आवरता गुंतून जाते त्याच पसाऱ्यात, शोधत राहते मला सापडलेली मी आणि न सापडलेली सुद्धा मी. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर दिवसाची सुरुवात नेहमीप्रमाणेच तुळशीला पाणी घालून झालेली आहे आणि बाहेर प्रसन्न असं वातावरण आहे. पाहू शकता तुम्ही किती फ्रेश वाटते सकाळी सकाळी. तर इथे माझी आता घरातली सगळी कामं आवरलेली आहेत किचनमधली आणि आता मी जाणार आहे माझं वॉर्डरोब अरेंज करायला. तर बरेच दिवस झालं माझं वॉर्डरोब काही मी अरेंज केलेलं नाही आहे. घराला कलर केला आहे, त्याच्यामुळे काही टाईमच भेटला नाही आहे. एक एक कामं निघत आहेत. तर अनेक दिवसांनी माझं कपाट हे मी आता अरेंज करणार आहे. तर कपाट ऑर्गनाईज केल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे की आपण कसं कपाट ऑर्गनाईज करू शकतो आणि छोट्या कमी स्पेसमध्ये आपण भरपूर कपडे कशी काय अरेंज करू शकतो हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आज दाखवणार आहे. तर आत्ताच आमच्या घराचं कलर झालेलं आहे, कलरचं काम झालेलं आहे आणि त्याच्यामुळे एक एक वस्तू साफसफाईची चालू आहे. तर आज म्हटलं की टाईम आहे, घरातली कामं आवरली आहेत, तर आपण कपाट ऑर्गनाईज करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अशी काहीतरी अवस्था आहे कपाटाची. कपडे अशी बऱ्यापैकी खाली पडलेली आहेत. तर आज मी हा सगळा पसारा काढणार आहे आणि हे आता ऑर्गनाईज करून घेणार आहे. तर वरच्या कपाटामध्ये साड्या, साईडच्या कपाटामध्ये माझे ड्रेसेस आहेत. हे जे कपाट आहे हे मला लग्नामध्ये माझ्या मावशीने गिफ्ट केलेलं आहे. तर हे लाकडाचं कपाट आहे आणि आता मी माझ्या ज्या एका साईडचे जे ड्रेसेस होते ते पहिले काढून घेतलेले आहेत आणि एक एक कप्पा आपल्याला इथे आवरायचा आहे. तर ते काढून व्यवस्थित पुसून आणि मग घडी करून ठेवणार आहे मी. तुम्ही इथे ऑर्गनायझरचे जे होल्डर असतात ते सुद्धा घेऊ शकता, त्याच्यामध्ये पण कपडे व्यवस्थित बसतात घडी करून. पण इथे मी ऑर्डर केलेले नाही आहेत आत्ता, पण नेक्स्ट टाईम मी नक्की ऑर्डर करणार आहे. तर मी आता इथे व्यवस्थित पुसून आणि मग एक एक कपडा इथे अरेंज करून ठेवणार आहे. तर इथे माझे ड्रेसेस ठेवून झालेले आहेत आणि दुसऱ्या साईडला आता मी माझ्या साड्या ज्या आहेत त्या ठेवणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे मी साड्यांच्या घड्या करते.
तुमच्याकडे जर होल्डर असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही बरेच कपडे अरेंज करू शकता आणि त्याच्यामुळे काय होतं, कमी स्पेसमध्ये भरपूर कपडे बसतात त्या होल्डरमुळे. ते तुम्हाला मेशोला वगैरे ॲवेलेबल होतील जर तुम्ही सर्च केलं तर क्लोथ होल्डर म्हणून. आता इथे मी माझ्या ज्या साड्या आहेत त्या घड्या करत आहे आणि आपल्या कपाटात बरेच कपडे असतात जे आपल्याला नको असतात, म्हणजे जी आपण नको असतात असं होतच नाही, आपल्याला सगळी कपडे हवी असतात. पण कधी कधी असं होतं की आपलं ती घालणंच होत नाही, वर्षानुवर्ष ती तशीच कपाटात पडून असतात, आपण काढतो, घड्या करतो आणि रिटर्न ठेवून देतो. पण तसं करण्याऐवजी जर ती कपडे तुम्ही कोणाला तरी दान करू शकता किंवा कोण तुमच्या गावी कोणाला तरी देऊ शकता किंवा रिलेटिव्जमध्ये तुम्ही देऊ शकता की ज्यांना खरंच गरज आहे कपड्यांची आणि त्यांना एक खूप आनंद होतो हा ही कपडे घेऊन. तर इथे आता मी एक एक साड्या अरेंज करत आहे आणि ही जी साडी आहे ना ती माझ्या मिस्टरांनी मला पहिल्यांदा घेतलेली साडी आहे लग्नानंतर. तर अशा काही आठवणी असतात आपल्या कपाटामध्ये. तर आता मी हे अरेंज करत आहे आणि आता तुम्ही पाहू शकता इथे मी एक एक साडी आता ठेवून घेत आहे आणि आता मी ते एक एक साहित्य लावून घेत आहे. तर तुम्हाला मध्ये मध्ये अध्यायचा आवाजसुद्धा येत असेल, तो बडबड करत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साड्या मी व्यवस्थित लावून घेतलेल्या आहेत. विदाऊट क्लोथ होल्डरसुद्धा आपण छान अरेंज करू शकतो. इथे पिशव्यांमध्ये एका साईडला माझे ड्रेसेस आहेत, त्याच्यावरती टॉप आहेत, एका साईडला जीन्स आहे आणि एक लेअर ही साड्यांची आहे. तर खालच्या फोल्डरमध्ये मी खाली जे आहे त्याच्यामध्ये मी माझे परकर आणि वरती माझ्याकडे एक होतं होल्डर, त्याच्यामध्ये मी ब्लाऊज ठेवलेले आहेत आणि खाली मिस्टरांचे कपडे आणि त्याच्या खाली माझ्या ज्या रोजच्या वापरातल्या साड्या किंवा अशा नॉर्मल ज्या साड्या असतात डेली यूजच्या त्या साड्या मी ठेवलेल्या आहेत आणि काही जर्किंग्स आहेत. तर हे ऑर्गनाईज करायला मला कंप्लीट 2 तास गेलेले आहेत. पण तुमच्याकडे जर कपडे ठेवायला जर होल्डर असेल असं तर याच्यामध्ये तुम्ही एक एक साडीसुद्धा अरेंज करू शकता, जी खूप छान प्रकारे बसतात आणि काढायलाही खूप इझी पडतं, खूप सोपं पडतं ते आणि जास्त कष्ट नाही लागत घड्या करायलासुद्धा, विस्कटत नाहीत ते. तर तुम्ही तसंसुद्धा ठेवू शकता, पण माझ्याकडे आत्ता नव्हते त्याच्यामुळे मी असंच ठेवलेलं आहे. आणि ह्या पाहू शकता ह्या माझ्या डेली यूजच्या साड्या आहेत ज्या मी खाली ठेवलेल्या आहेत आणि हे अध्यायचं जर्किंग आहे आणि थोडीफार जी कपडे लागत नाहीत म्हणजे सारखी सारखी ती कपडे मी खाली पिशवीमध्ये भरून ठेवलेली आहेत कॅरी बॅगमध्ये. तर अशा प्रकारे मी माझं कपाट ऑर्गनाईज केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा कसं ऑर्गनाईज केलेलं आहे. Thank you.